नमस्कार, मी ओटी सर. आमचे यूट्यूब चॅनल सोशली सोशलवर आपले स्वागत आहे. आपण जर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक असाल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं एक नोटिफिकेशन, एक पत्रक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की हा जो पत्र आहे हा दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे पत्र आहे आणि या पत्रानुसार जे काही आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक आहेत, ज्यांच्या सेवेला बारा वर्ष आणि चोवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, अशा शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा एक परिपत्रक किंवा आपण आपण असं म्हणू शकतो की अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही जी हे जे पत्र आहे कोणाला दिलेलं आहे तर विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, उपसंचालक, त्यानंतर प्राचार्य जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई, शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक सर्व, निरीक्षण शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम, दक्षिण आणि उत्तर आणि त्यासोबतच प्रशासन अधिकारी मनपा, नपा आणि सर्व यांच्यासाठी आहे. आणि या पत्राचा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा विषय आहे की वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. आता जे आपले जर सेवा सेवेला बारा वर्ष आणि चोवीस वर्ष पूर्ण झाले असतील तर आपण वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी यासाठी आपण पात्र ठरतो. त्यासाठी कोविड काळामध्ये हे जे प्रशिक्षण होते हे प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी करणे होते, ऑनलाई ऑनलाईनच प्रशिक्षण झाले. पण आता जी परिस्थिती आहे ती सामान्य झालेली आहे. पण याची नोंदणी करताना नोंदणी मात्र आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करणे आहे. तर बघूया या नोंदणीची तारीख काय आहे आणि तारीख किती दिलेली आहे. अगोदर सुरुवातीची तारीख काय होती आपण बघूया. इथं काही संदर्भसुद्धा दिलेले आहेत. शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे वीस जुलै दोन हजार एकवीसचं. त्यानंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे पत्रक दिलेलं आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचं आणि या कार्यालयाचं पत्र आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचं. तर काय म्हटलेलं आहे आपण बघूया की उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन नुसार वरिष्ठ व निवड प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्याकरिता पोर्टल हे दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार होते. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदर पोर्टल निर्धारित कालावधीत सुरू होऊ शक सुरू होऊ शकले नाही. सद्य परिस्थितीत पोर्टल एकवीस चार दोन हजार पंचवीस म्हणजेच एकवीस एप एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू करण्यात आले असून ते दिनांक दोन पाच म्हणजे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहापर्यंत सुरू राहणार आहे. ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की हा जो पोर्टल आहे हा एकवीस एप्रिल एप्रिलपासून सुरू झालेला आहे आणि दोन मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजतापर्यंत आपल्याला वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या काय करता येईल, ऑनलाईन आपले नाव नोंदणी करता येईल. उपरोक्त सूचना आपल्या कार्यालयातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनात आणून द्यावे, असे पत्र डॉक्टर माधुरी सावरकर ज्या उपसंचालक सेवापूर्व शिक्षण महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तेवीस तारखेला म्हणजे आजच्याच दिवशी काय केलेलं आहे, हा प्रसारित केलेला आहे किंवा दिलेला आहे. आणि ही जी प्रत आहे ही प्रत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच माननीय आयुक्त शिक्षण यांना सुद्धा देण्यात आलेली आहे. तर जे काही माझे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत याची ऑनलाईन नोंदणी कशी करावी, काय काय गोष्टींची आपल्याला दक्षता घ्यायची आहे, ऑनलाईन नोंदणीसाठी आपली जी सेवा आहे ही आपण टाकायची की बाय डिफॉल्ट येते, यासाठी नोंदणी शुल्क किती लागेल, ते ऑनलाईन द्यावे की कॅश स्वरूपात द्यावे, ह्या सर्व काही गोष्टी आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यासोबतच हे फॉर्म भरताना प्रत्येक गोष्ट आपण एक डेमो म्हणून फॉर्मसुद्धा आपण आपल्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन जे या संबंधीचे व्हिडिओज आहेत ते आपणापर्यंत पोहोचत राहतील. आणि आपली जी काही प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण यावर्षी ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे, आम्ही सांगितलं की यावर्षी जे जे प्रशिक्षण आहे ही ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, पण नोंदणी मात्र मात्र आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. या सर्वच्या सर्व गोष्टी आपणापर्यंत आम्ही पोहोचवूया. पुन्हा एकदा विनंती की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती जर चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि आपले जेवढे काही मित्र मै मैत्रिणी ज्या काही शिक्षक आणि शिक्षिका बंधू भगिनी आहेत त्यापर्यंत आपण पोहोचवावे. सध्या इथंच थांबतो. धन्यवाद.